नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
खाली बस, खाली बस, सरका बाजूला. ए, ए बघा, ए, ए, खाली बसणार आहे.
आता जो कुपन 500-700 रुपयाचा चालू होणार आहे.
बघा तो झित्र्या पैलवान बघा, दसरंगी फिरतो आहे, डाव करतो आहे बघा.
आणि देशी योगेश दादा त्यांचा कुपन थोडा वेळात
चांगली कुस्ती करतो आहे. तो चपळ पण आहे, त्याला जिद्द पण आहे, चिकाटी पण आहे आणि त्याचं नाव आहे झित्र्या पैलवान. वा वा, पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय. वा, या मातीशी आणि या कुस्तीशी जो प्रामाणिक असतो त्याला कधी काही कमी पडत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, या मातीशी प्रामाणिक असणारा पैलवान. ए थोडी शांतता ठेवा रे, मला तर बोल द्या. जोड किती बाकी? या मातीशी प्रामाणिक असणारा पैलवान, या कुस्तीशी प्रामाणिक असणारा पैलवान त्याला कधी कमी पडत नाही. त्याचं नाव, त्याची कीर्ती, त्याचं कार्य करत असते मित्रांनो. कुस्ती शौकीन या ठिकाणी कुस्ती शौकीन बसलेले आहेत, गावकरी मंडळी बसलेली आहे. बघा बघा झित्र्या पैलवानचा डाव बघा, अतिशय चांगला डाव तो करतो आहे. त्याच्या केसांमुळे त्याचा चेहरा दिसत नाही, पण त्याचा डाव दिसतो. त्याच्या केसांमुळे त्याचा चेहरा दिसत नाही, पण त्याचा डाव दिसतो. त्याचं नाव झित्र्या पैलवान. त्याचं नाव काहीतरी असेल, तेरे नाम, तेरे नाम. हो चालेल.
मालेगाव हाजी इक्बाल पट्टा उनका सर्जील पहलवान यांचा स्वागत स्वागत स्वागत. मालेगाव
दहिवेलचा जितेंद्र, त्याचं नाव जितेंद्र आहे, आता सांगितलं त्यांनी. चांगला पोरगा आहे तो. हार जीत चालू असते मित्रांनो, खेळणं महत्वाचं आहे. एकदा पडणार आहे, दुसऱ्यांदा पाडणार आहे, पण जो पाडतो आणि पाडतो तो खरा पैलवान असतो. त्याला कुठल्या प्रकारचा राग येत नाही. हरला तरी विजय असते आणि जिंकला तरी विजय असते. जितेंद्र.